नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत घोसाळ्याची खमंग आणि चविष्ट अशी भजी बनवणार आहोत. तर घोसाळा जो आहे तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही जास्त आवडत नाही. भाजी असो किंवा कुठल्या भाजीत आपण टाकलेला असू दे, घोसाळा जो आहे तर कोणीही असं खायला बघत नाही. पण घोसाळ्याची जी भजी आहे ते अत्यंत चविष्ट आणि खमंग अशी लागतात. तर तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने भजी जी आहे ते अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. तर इथे मी एक घोसाळा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून आणि त्याला आता त्याची साल काढून घेणार आहे, सोलून घेणार आहे. तर घोसाळा जो आहे तो सर्वांनाच आवडत नाही. व्हेज खाणारे असले तरी पण घोसाळ्याची भाजी खायला नाही म्हणतात. तर त्यांना अशी घोसाळ्याची भजी तुम्ही नक्की एकदा बनवून द्या. जी घोसाळा खायला नाही म्हणतात ते देखील एकदम आवडीने खातील. तर इथे घोसाळा सोलून घेतलेला आहे आणि आता मी पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून आणि त्याचे असे तुम्ही पाहू शकता असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर इथे स्लाइस करताना थोडे जाडसरच ठेवायचे आहेत, कारण तेलामध्ये फ्राय करताना घोसाळा हा एकदम मऊ पडून जातो. तर इथे हे जे स्लाइस आहेत ते जाडच ठेवायचे आहेत. तर इथे मी हे स्लाइस आता पाण्यामध्ये ठेवून देणार आहे 5 ते 7 मिनिटांसाठी. तर आता आपण इथे भजी बनवण्यासाठी बेसनचं बॅटर तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे आणि इथे घोसाळ्याची जी भाजी आहे ती कुरकुरीत होण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, कारण घोसाळा हा लवकर मऊ पडतो तेलात टाकल्यानंतर. तर त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद टाकलेली आहे, त्यानंतर ओवा टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर हे साहित्य जे आहे ते सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून इथे हे बॅटर मी एकजीव करून घेणार आहे. तर पाणी जे आहे ते थोडं थोडंच टाकायचं आहे. तर मी इथे बॅटर जे आहे ते भजीसाठी योग्य असं तयार करून घेणार आहे. तर इथे एका कढईमध्ये मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता हे घोसाळ्याचे जे मी स्लाइस होते ते पाण्यातून काढून घेतलेले आहेत आणि या बॅटरमध्ये टाकून घेतलेले आहेत. तर आता आपण हे बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून आणि आता या तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. तर इथे एक एक करून मी सर्व आता घोसाळ्याचे जे स्लाइस आहे ते बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून आणि तेलामध्ये आहे डीप फ्राय करून घेणार आहे.
तर इथे भजी फ्राय करताना गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची आहे, कारण आतमधला जो घोसाळा आहे, घोसाळ्याची जी स्लाइस आहे ती चांगली अशी शिजली पाहिजे. घोसाळा जो आहे तो कच्चा नाही राहिला पाहिजे. अशा पद्धतीने स्लो गॅसवरच भजी जी आहेत ती फ्राय करून घ्यायची आहेत. तर चवीला अत्यंत अशी चविष्ट अशी लागतात घोसाळा भजी आणि खूपच खमंग अशी. तर जेवताना तुम्ही ही तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीची भजी नक्की बनवून बघा. आपण बटाटा भजी, मिरची भजी, पालकची भजी तर नेहमीच खातो, पण अशा पद्धतीची भजीसुद्धा एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. तर इथे आपली भजी जी आहेत ती चांगली अशी फ्राय करून झालेली आहेत. तर आता मी या कढईमधून भजी जी आहेत फ्राय झालेली ती आता मी काढून घेणार आहे. त्यानंतर बाकीची जी भजी आहेत तीसुद्धा मी एक एक करून अशी तेलामध्ये सोडून देणार आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती स्लोच ठेवायची आहे. तर इथे प्रत्येक भजी जो आहे तो तुम्ही पाहू शकता कसा टम्म असा फुललेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत अशी भजी आपली खमंग चविष्ट तयार झालेली आहेत. Bye bye.